गड्डा यात्रेच्या निमित्त भव्य दिव्य अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. सिद्धेश्वराच्या यात्रेनिमित्त खास अशी रांगोळी काढण्यात आली आहे. 2000 किलो रांगोळी आणि 1000 किलो रंगाचा वापर यामध्ये करण्यात आलाय. सोलापूरचं ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज यांच्या गड्डा यात्रेनिमित्त संस्कार भारतीच्या वतीने सोलापुरामध्ये ठिकठिकाणी आकर्षक अशी रांगोळी काढण्यात येते. स्वदेशी भारत, स्वावलंबी भारत, प्रयागराज येथील कुंभमेळ्याची थीम या रांगोळ्यांच्या मार्फत दिसून येते. रांगोळ्याची सुबकता साकारण्यासाठी तब्बल 2000 किलो रांगोळी तसेच 1000 किलो रंगांचा वापर संस्कार भारतीच्या वतीने सोलापूरमध्ये करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून कलाकार सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत.